बरेच सांगणारे दिसले. या मोहोळ तालुक्यामध्ये सांगणाऱ्याची कमीच नाही हो. कितीही सांगणार तुम्हाला, मार्गदर्शन मोफत, प्रत्यक्ष कृती झिरो. जर तुम्हाला ह्या गोष्टी सांगता येत असेल तर स्वतःही अवलोकन करणं गरजेचं आहे. दोन्हीही न- नगरपंचायत आणि नगर परिषद म्हणजे अनगर आणि मोहोळसाठी, फक्त अनगरसाठी नाही. अनगरच्या अगोदर नंबर मोहोळचा असेल, दोन नंबरला मालक अनगर. अगोदर मो मोठा भाऊ म्हणून आपल्या नगर परिषद आहे म्हणून अनगर आणि नगरपंचायत आहे म्हणून आपण आपले मोहोळ आणि अनगर, त्यामुळे दोन्ही ठिकाणी दहा दहा कोटी रुपयाचा निधी मंजूर होईल. अशा पद्धतीने आपण एक मोहोळ शहराचं व्हिजन घेऊन बाहेर पडलेलो आहे. आपण मोहोळ शहरासाठी काय लागतंय, काय लागत नाही, जबाबदारी आमदार म्हणून तुम्ही निवडून दिलेलं आहे. आमदाराचंही काम असतंय किंवा कुठलाही लोकप्रतिनिधी असू द्या, फक्त बोलण्यापेक्षा कृतीत आणणं गरजेचं आहे. जर कृतीत आणलं तर आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. मी आपल्याला सांगतो साहेब, तुम्ही जागा द्या, जागेत आहे असं तुम्ही नगरपालिकेला कळवा, ताबडतोब तुम्हाला पंधरा ऑगस्टच्या अगोदर एक कोटी रुपयाचा निधी दिला जाईल. आणि एक कोटी रुपयाचा निधी कमी पडला तर पुढच्या वर्षी तुम्ही आमदार मला परत करणारच आहे ना? बरोबर ना भाई? सब लोग मुझे वोट देने वाले हैं ना? सब लोग वोट देंगे तो मैं चुन के आऊंगा. चुन के आने के बाद अभी एक करोड़ रुपए दूंगा इस टर्म में और अगले टर्म में एक करोड़ करोड़ लगने दो या दो करोड़ लगने दो, सब आपको दे दूंगा. मुझे इतना ही बोलना है, क्योंकि साहब ने तो बोल दिया चाहिए भाई, मुस्लिम बांधव तो बहुत है. अभी साहब ने बोल दिया दस लाख की यहाँ लोक संख्या है, तो जब दस लाख की लोक संख्या है तो आपको तो देना ही पड़ेगा. और राजन जी पाटिल मालिक तो बोलते हैं हमेशा, भाई मुस्लिम समाज यहाँ का तो मेरे पीछे हमेशा के लिए है, और शाहजहां मालिक ने बोल दिया है. तो भाई अपने को इतना ही बोल देता हूँ कि आने वाले पंद्रह अगस्त के पहले बस साहब लोगों ने, मुश्ताक भाई ने जगह दिखाना चाहिए, जगह दे के पेपर दे दो. मैं ता- तात्काल एक करोड़ रुपए का निधि आपको मैं दे रहा हूँ, आज घोषित कर रहा हूँ मैं आपको. त्यामध्ये कृषी विद्यालय म्हणजे शासकीय महाविद्यालय एकही नाही, ते महाविद्यालय सोलापूर जिल्ह्याचं आपल्या मोहोळ शहरामध्ये होणार आहे. म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये कृषी महाविद्यालय कुठेही नाही शासनाचे, ते राहुरी कृषी विद्यापीठाअंतर्गत या मोहोळ शहरामध्ये कृषी विद्यापीठ लवकरात लवकर होईल, मी अशी तुम्हाला ग्वाही देतो. त्याचबरोबर आपण या मोहोळ शहरासाठी बऱ्याच वेळा पत्रकार बांधवांच्या माध्यमातून तहसील ऑफिसच्या पुढचं पाण्याचं साम्राज्य झालेलं आम्हाला पाहायला मिळायचं. कोण दानशूर व्यक्ती चार टिपर आणून टाकायचे, त्याचे लगेच मीडियामार्फत फोटो काढायचे, व्हिडिओ लावून टाकायचे, ह्या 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 नेत्यांनी मुरुम टाकला. अरे बाबांनो, पण तुमचं बी नेता चौदा ते एकोणीस पर्यंत मुख्यमंत्री होते ना.
पाठीमागील कालावधीमध्ये होते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तुम्ही त्या ठिकाणी काहीतरी करायचं होतं, मुरुम टाकण्यापेक्षा कॉन्क्रीट करायचं होतं, प्रशासकीय बिल्डिंग बांधायची होती, चांगले वास्तविक पाहता तुम्ही तिकडे गेला की इकडचं नाव ठेवायचं, इकडं आलं की तिकडचं नाव ठेवायचं, असं न करता आपण मोहोळ शहरासाठी काय करतोय? तर तुम्हाला सांगतो, ती परिस्थिती पाहिल्यानंतर मोहोळ शहराच्या तहसील ऑफिसची प्रशासकीय बिल्डिंगसाठी आपण पंचवीस कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आणि त्याचं सुद्धा टेंडर आपल्या विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वी होईल, ती कामाला सुरुवात होईल. त्याच्यानंतर आपण पोलीस स्टेशनच्या इमारतीसाठी पाच कोटी रुपये दिलेले आहेत, त्याची इमारत आपली पूर्ण झालेली आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये त्याचं उद्घाटन होऊन प्रत्यक्ष त्या ठिकाणी शिफ्टिंग होईल. त्यानंतर आपल्याला बऱ्याच वर्षापूर्वीची मागणी होती क्रीडा संकुलाची, वारंवार जागेचा प्रॉब्लेम यायचा, कोण जागा कुरुल रस्ते दाखवत होतं, कोण जागा पेनूर रस्ते दाखवत होतं, कोण जागा नरखेडची दाखवत होतं, बरेच सांगणारे दिसले. या मोहोळ तालुक्यामध्ये सांगणाऱ्याची कमीच नाही हो, कितीही सांगणार तुम्हाला मार्गदर्शन मोफत, प्रत्यक्ष कृती झिरो. जर तुम्हाला ह्या गोष्टी सांगता येत असतील तर स्वतःही अवलोकन करणं गरजेचं आहे. परंतु मालकांच्या मार्गदर्शनाखाली आपण क्रीडा संकुलासाठी पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि त्याचंही टेंडर तुम्हाला पंधरा ऑगस्टच्या अगोदर लागलेला दिसेल तुम्हाला. फक्त पाच कोटीवरती न थांबता सोलापूर शहरापासून जवळच्या अंतरावरती मोहोळ शहर आहे. मोहोळ शहरामध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये खेलो इंडियाचा सुद्धा आपण निधी आणू शकतो किंवा मॅचेस घेऊ शकतो. या उद्देशाने आपण तीस कोटी रुपयाचा सुधारित आराखडा पाठवलेला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये वाढीव पंचवीस कोटी रुपये सुद्धा आपल्याला क्रीडा संकुलासाठी मिळतील. एक दिवस बाजारमध्ये भेट घेण्यासाठी आपल्याला सर्व व्यापाऱ्यांकडे गेलो होतो, काय अडीअडचणी बघा. त्या ठिकाणी महिला भगिनींनी सांगितलं, आम्हाला शौचालयाची व्यवस्था नाही, आम्हाला पाण्याची व्यवस्था नाही, आम्हाला सावलीची व्यवस्था नाही, उन्हामध्ये बसावं लागतं, उन्हामध्ये बसावं लागतंय आणि पाणी मिळत नाही, माल सोडून जागा होतं, कुणी उचलण्याची शक्यता आहे, सर्व बाजूने आम्हाला अडचणी येतात. त्या ठिकाणी आपले सर्व नगरसेवक बरोबर होते. नगरसेवकांना म्हटलं काय आपणाला पाहिजे, त्या सर्वांनी सांगितलं की यांना एका छताखाली एक नॉमिनल पत्रा शेड वगैरे अशा पद्धतीचं तुम्ही अनगर सारखं आम्हाला करून द्या मार्केट. मी म्हटलं मार्केटच करायचं तर मालकांनी ग्रामपंचायत असताना ते केलं होतं, आपण नगरपालिकेत आहे आपण म्हटलं, आपण स्लॅबमध्ये येऊ म्हटलं, स्लॅबमध्ये आल्यानंतर त्यांना पाण्याची सोय देऊ, आपण पंख्याची सोय देऊ आपण त्यांना. अशा पद्धतीने आपण तात्काळ शब्द दिला आणि गेल्या जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीमधून आपण पाच कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी दिला. प्रत्यक्ष टेंडर झालेला आहे आणि पंधरा ऑगस्ट पूर्वी मेहबूब मुस्ताकभाई तुम्ही सर्व डोके नगरसेवक तुम्ही लवकर टेंडर प्रक्रिया पार पाडा आणि प्रत्यक्ष कामाला पंधरा ऑगस्ट पर्यंत चालू करावी अशी मला तुम्हाला माझी सूचना करतो. शिवण नाही बोलतो. यानंतर तरुण मुलं एक दिवशी माझ्याकडे शुक्रवारी जनता दरबारामध्ये आले. आल्यानंतर म्हटले अभ्यासिका आम्हाला या ठिकाणी छोट्या छोट्या पडत आहेत, आम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी पुण्याला जावं लागतंय, बाहेर जावं लागतंय, आम्हाला वाचनासाठी आमची आर्थिक परिस्थिती नाही, आम्ही जाऊन त्या ठिकाणी राहू शकत नाही, तर आम्हाला या ठिकाणी तुम्ही एक स्पर्धा परीक्षेची अभ्यासिका देवाची विनंती केली. त्या मुलांचं नाव मला आता आठवत नाही, पण शहरातील पाच सहा मुलं आली होती. तुम्हाला सांगतो लाख लाख तुमच्या या निधीबरोबर लगोलग पंच्याहत्तर लाख रुपयाचा स्पर्धा परीक्षेचा आपण निधी मंजूर केलेला आहे. स्पर्धा अभ्यासिका त्या ठिकाणी तो निधी सुद्धा मंजूर झालेला आहे. प्रत्यक्ष प्रशासकीय मान्यता उद्या परवा दिवशी मिळून जाईल आणि टेंडर प्रक्रिया पार पडेल. म्हणजे मुलांच्या दृष्टीने ते काम होऊन जात आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या ग्रामपंचायतीचं नगरपालिकेमध्ये रूपांतर झाल्यानंतर ज्यावेळेस आम्ही जातो त्यावेळेस शिव एका जागेवर बसतोय, नगरसेवक एका जागेवर बसतात, उपनगरसेवक एका जागेवर बसतात, म्हणजे ग्रामपंचायत जागेवरती सर्वजण चालत. त्यामुळं आम्ही मंगळवारीच गेल्यानंतर मालकांनी आणि मी दोघांनी अजितदादांना सांगितलं, अनगरला दहा कोटी आणि मोहोळला दहा कोटी प्रशासकीय इमारतीसाठी आपण द्यावे लागतील. दादा म्हणले अजून मोहोळला किती द्यायचं आहे म्हटले, पण म्हणलं आता एवढं ते द्यावंच लागेल. आणि तात्काळ त्यांनी आपला तो निवेदन स्वीकारून दोन्हीही नगरपंचायत आणि नगर परिषद म्हणजे अनगर आणि मोहोळसाठी, फक्त अनगरसाठी नाही, अनगरच्या अगोदर नंबर मोहोळचा असेल, दोन नंबरला मालक अनगर, अगोदर मो-, मोठा भाऊ म्हणून आपल्या नगर परिषद म्हणून अनगर आणि नगरपंचायत म्हणून आपण आपलं मोहोळ आणि अनगर, त्यामुळे दोन्ही ठिकाणी दहा दहा कोटी रुपयाचा निधी मंजूर होईल. आणि त्यासाठी आजच्या टेंडर प्रक्रियेसाठी अडीच अडीच कोटीचा निधी त्वरित वितरित होणार आहे. म्हणजे वीस कोटीला मंजुरी, पाच कोटी रुपये वितरित, पंचवीस टक्के निधी दिला जाईल आणि नवीन याच्यामध्ये वर्षामध्ये उर्वरित तुम्हाला पंधरा कोटीचा निधी दिला जाईल. अशा पद्धतीने आपण एक मोहोळ शहराचं विजन घेऊन बाहेर पडलेलो आहे. आपण मोहोळ शहरासाठी काय लागतंय काय लागत नाही जबाबदारी आमदार म्हणून तुम्ही निवडून दिलेलं आहे, आमदाराचंही काम असतंय किंवा कुठलाही लोकप्रतिनिधी असू द्या, फक्त बोलण्यापेक्षा कृतीत आणणं गरजेचं आहे. जर कृतीत आणलं तर आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. आता तुम्हाला पोखरापूरचे सुद्धा आपले नेते मंडळी या ठिकाणी आहेत मुलं, त्यांना विचारा, मोहोळ तालुक्यातील वेगवेगळ्या गावातील तीस गावांना आपण दहा दहा लाख रुपये वीस वीस लाख रुपयाच्या माध्यमातून आपण अल्पसंख्याक समाजाला आपण निधी वितरित केलेला आहे. जे अल्पसंख्याक समाजाला देता येईल तर आमदार फंडातून देतोय, पंचवीस पंधरातून देतोय. हसन मुश्रीफ साहेब असताना बऱ्यापैकी आपण मुस्लिम समाजाला निधी दिला होता. म्हणजे फक्त आज आपण फक्त पंच्याऐंशी लाखाचा करतोय असं नाही, तुम्हाला सर्व नगरसेवक सांगतील आपल्या बांधवांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी कशा पद्धतीने निधी देतोय.